काजल आता समोर बसलेली असते, परंतु तिला सारखं सोहमची आठवण येत असते. सोहम तिला बोललेला असतो की इथून पुढच्या माझ्या नवीन आयुष्यामध्ये मला तुझं तोंड देखील बघायचं नाही आहे. अशा पद्धतीने सोहमने तिच्यासोबत ब्रेकअप केलेला असतो. असं सर्व प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून जातच नसतात. तिचं कोणत्याच गोष्टीमध्ये मन लागत नसतं. डोळ्यातून पाणी घळघळ वाहत असतं. ती सारखं याच विचारामध्ये असते. इतक्यात संगीता काजलला आवाज देते आणि म्हणते की काजू चल बरं, प्रसादाचा रवा भाजून घेऊयात. परंतु काजलचं आईच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. ती फक्त सोहमच्या बोलण्याचा विचार करत असते की मला आमच्या नात्याला पुढे घेऊन जायचं आहे, म्हणजे अनामिका आणि त्याच्या नात्याला त्याला पुढे घेऊन जायचं आहे. हे सर्व ती आठवत असते. काजलचे डोळे अगदी भरून आलेले असतात. तेव्हा संगीता पुन्हा काजलला आवाज देते, तरी देखील काजल संगीताच्या आवाजाकडे लक्ष देत नाही. इतकी ती विचारांमध्ये मग्न असते. तेव्हा संगीता दिनकररावांना म्हणते की बघितलंच ना, यामुळे मी काल या मुलीला चांदेकरांच्या घरामध्ये जाऊ देत नव्हते. आता संगीता उठते आणि काजलजवळ येत असते. काजलच्या डोळ्यामध्ये पाणी खळखळ वाहत असतं. दिनकरराव संगीताला समजावत असतात की जरा हळून संगे, पोरगी आपली तरुण आहे. तेव्हा संगीता काजलजवळ येते. काजल मात्र रडतच असते. जोरजोरात तिला धक्का देते आणि तिला भानावरती आणते. काजल काजल अगं लक्ष कुठं आहे तुझं? तेव्हा कुठे काजल विचारातून बाहेर येते आणि आईकडे बघत राहते. तेव्हा काजल रडतच असते. अगं आई, मी तुझ्या कुशीत येऊ का, असं ती रडवलेल्या चेहऱ्याने म्हणते. तेव्हा संगीताला संगीताला आई आईची जाग होते. खरंच ती आता काजलला घाईने लगेच आपल्याच कुशीमध्ये घेते. तेव्हा काजल आपल्या आईच्या कुशीमध्ये खूप रडते, रडतच असते. ती रडतच आईला म्हणते की आई, तू आता आपल्या काजलची अजिबात काळजी करू नकोस, कोणतंही टेन्शन घेऊ नकोस, कारण मी माझ्या आयुष्यातून माझ्या मनातून कायमचं सोहमला काढून टाकलेलं आहे. तुझी शपथ आई. तेव्हा दिनकरराव आणि संगीता या दोघांनासुद्धा काजलची अवस्था बघवत नाही. काजल रडतच असते. आई खरंच सगळं काही संपलं आहे गं आई. तेव्हा संगीताचे सुद्धा डोळे भरून येतात आणि दिनकरचे सुद्धा डोळे भरून येत असतात. संगीतासुद्धा काजलला जवळ घेऊन खूप रडते. त्यानंतर इकडे रोहिणी.